जय हिंद.
जय भीम. लाडकी बहीण ही योजना फक्त निवडणुकीच्या काळामध्ये जे दारात जाऊन पैसे दिले जायचे ते आता खात्यात दिले जाईल असं हे धोरण आहे. या सरकारचा कार्यकाळ निराशाजनक राहिलेला आहे. विकास नाही, अनेक महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही. केवळ पंधराशे रुपये देऊन या ठिकाणी मतदान विकत घेण्याचा हा खोडसाळपणा आणि प्रयत्न आहे असा आमचा या ठिकाणाहून थेट आरोप आहे. लाडकी बहीण योजनेने आमचं काय सुधारणार आहे? नागपूरमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, मोठ्या मोठ्या मेट्रो सिटीमध्ये देह विक्री करून आमच्या बहिणी पोट भरतायत. या पंधराशे रुपयात बुधवार पेठ बंद होणार आहे का? या पंधराशे रुपयात मुंबईचं कामोठापुरा बंद होणार आहे का? नगरानगरात, रस्त्यानी, वस्त्यानी, गावागावात, शहरा शहरामध्ये कुणाला आपलं शरीर विकावं वाटतं? पण आमच्या राज्यातील बहिणींना शरीर विकून लेकरांचं पोट भरण्याची वेळ आलेली आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्ही हे करणार आहेत? त्यांना रोजगार द्या, महिला सबलीकरणाच्या माध्यमातून त्यांना सशक्त करा. दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी यशस्वी शिंदे म्हणून उरणला एक मुलगी मारून टाकली, तिच्या सुरक्षेचं काय? तुमच्या पंधराशे रुपयात या राज्यातला वेश्या व्यवसाय बंद होणार नाही. त्याच्यामुळे माझं आव्हान आहे की केवळ ज्या पद्धतीने केंद्रात जुमला शब्द फेमस झाला त्या पद्धतीने राज्यात सुद्धा लाडकी बहीण हे जुमला म्हणूनच फेमस होणार आहे, वास्तव काहीच नसणार आहे. दारात जाऊन पैसे द्यायचे मतं विकायला, ते आता खात्यात टाकणार आहेत. याच्या पलीकडे दुसरं तिसरं काही नाही. देह विक्री करून पोट भरणं आमच्या बहिणीचं संपणार नाही, हे दुर्दैव आहे.